कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम हरे हरे. श्रीमत नारायणा श्रीमत नारायणा श्रीमत नारायणा. बघा, कृष्णाची अवलौकिक एक एक गोष्ट म्हणजे प्रख्यात आहे ती, याच्यामध्ये भागवतमध्ये सांगितल्या गेलेली होती ती. तर तो एक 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 महत्त्वाची गोष्ट कशी की कृष्ण भगवान खरोखर नटखट आहे. कृष्ण भगवान कसे नटखट आहे सांगू. कृष्णाची एक अ, अ, अलौकिक कथा बघा भागवतमध्ये अ, त्या परवाच मी श्रवण केली. तर भागवतमध्ये कसं आलेलं तर माहिती आहे, कृष्णाच्या घरी खूप गाई गाय खूप होत्या ना, तर त्याच्यामुळे दूध दही त्यांच्याकडे भरपूर असायचं. त्याच्यामुळे एक गोपिका होती, तर तिच्या घरी पूजा असते. तर पूजेचं असल्यामुळे तर ती त्या त्यांच्याकडे गाई नसतात, पण ती कृष्णाकडे शेण मागायला येते, शेणी. तर ती एका कृष्णाच्या आई यशोदा मला म्हणते, यशोदा मा, मला ना तुम्ही शेणी शेण देणार का? आपण म्हणतो ना घर लिपा पोतायला, आपण पूर्वीचे लोक ला सारवणं पोतारणं होतं. तर ती गोप त्या यशोदामा म्हणते, हो घेऊन, तेरे को ज जितकं पाहिजे तेवढं घेऊन जाऊ शकते. पण कृष्ण भगवान काय म्हणतात, आई.